नमस्कार. लेनोरा माइंड ट्यून कन्सल्टंट्स प्रस्तुत एन्हान्सिंग हॅपीनेसच्या या 16व्या भागात आपणा सर्वांचं स्वागत. गेल्या काही एपिसोड्समधून आपण व्यक्तिमत्व समजून घेतो आहोत. व्यक्तिमत्व समजून घेताना फक्त सायकोलॉजीचाच आधार न देता तो अभ्यास सर्वसमावेशक कसा असेल याकडेही आपण भर दिलेला आहे, ज्याला आपण आयुर्वेदातल्या त्रिदोषांची, अध्यात्मातल्या त्रिगुणांची देखील जोड दिलेली आहे. त्यामुळे एक तर आपल्या लक्षात आलेलं आहे की मुळात आपलं व्यक्तिमत्व कसं आहे हे समजून घेणं ही पहिली पायरी आहे. म्हणूनच आजच्या भागामध्ये व्यक्तिमत्व समजून घ्यायचं तर ते कसं, त्यासाठी काय चाचण्या आहेत या बाबतीत आपण मार्गदर्शन घेणार आहोत. जर आपल्याला माहितीच नाहीये की आपलं व्यक्तिमत्व कसं आहे तर काय चाचण्या करायच्या, आणि जर का एखाद्या व्यक्तीला वाटलं की मला कळतंय की मी इंट्रोव्हर्ट आहे, पण तरीही चाचणी केल्यानंतर काय निकष समोर येऊ शकतील, या सर्व गोष्टींबाबतीत डॉक्टर सीताराम कोल्हे सर आपले मार्गदर्शक आज आपल्याला सांगणार आहेत. सर नमस्कार.
नमस्कार.
सर, या चाचण्यांबद्दल आज आम्हाला जाणून घ्यायचं आहे.
मित्रांनो, हा एपिसोड जो पर्सनॅलिटीशी संबंधित आहे ते अध्यात्माशी निगडीत, आयुर्वेदाशी निगडीत आणि सायकोलॉजीशी निगडीत सर्वच लोक पाहत असतील. परंतु सायकोलॉजीशी निगडीत जे तज्ज्ञ किंवा विद्यार्थी आहेत त्यांना आजची जी माहिती आहे, जी मॉडर्न टेस्टशी निगडीत आहे ती दिली नाही तर त्यांना कदाचित हा एपिसोड अपूर्ण वाटला असता. म्हणून आता जी नवीन एक टेस्ट सायकोलॉजीमध्ये आलेली आहे त्याला ओशन शॉर्ट फॉर्ममध्ये म्हणतात. आणि खरं तर प्रत्येक व्यक्तीमध्ये आपण ज्या काही आता उल्लेख केलेली लक्षणं आहेत त्याच्यावरून त्या व्यक्तीला ढोबळमानाने स्वतःच्या व्यक्तिमत्वाची कल्पना येऊ शकते.
येऊ शकते.
परंतु ती कल्पना येणं म्हणजे ते फायनल त्याची व्यक्तिमत्व आहे असं नाही.
असं नाही.
कारण जर टेस्ट केल्याशिवाय, जसं आपण फॉर एक्झाम्पल बायोलॉजीच्या विद्यार्थ्याला मी बायोलॉजीमध्ये तज्ज्ञ असं वाटतं, पण ज्यावेळेस तो एक्झाम देतो त्यावेळेस त्याला कळतं की 70% मार्क पडतात का 80 पडतात का 90% पडतात. तसं ही टेस्ट केल्यानंतर त्याचं टक्केवारी विविध घटकांची किती आहे आणि मग त्याच्यानंतर ज्या घटकाची टक्केवारी जास्त त्या घटकाकडे त्याचा झुकाव आणि ती त्याची व्यक्तिमत्व असं आपण समजलं जातं. परंतु आपल्याला ही जी टेस्ट नवीन आहे ओशन, ओ म्हणजे ओपननेस, सी म्हणजे कॉन्शियसनेस, ई म्हणजे एक्स्ट्राव्हर्जन, ए म्हणजे ॲग्रिएबलनेस अँड एन म्हणजे न्यूरोटिसिझम. तर ह्या जी 5 घटक आहे याची एक पूर्वी मोठी टेस्ट 240 आयटमची आली होती. आता त्याला एक अजून शॉर्ट करून 60 विधानांची टेस्ट आपण डेव्हलप केलेली आहे. त्याच्यामध्ये तुमच्या व्यक्तिमत्वामध्ये सगळे घटक म्हणजे कोणतीही व्यक्ती आपल्याला जशी दिसते वाटते तशीच नाही, त्याच्यामध्ये इतर घटक देखील दडलेले असतात. आणि मग ह्या टेस्टमधून ते घटक एकत्र येतात आणि जसं आपण इंडिपेंडंट टेस्ट जसे ए टाईप बी टाईपची करतो तशी ही सर्वसमावेशक टेस्ट आणि हल्ली सायकॉलॉजीच्या विद्यार्थ्यांमध्ये किंवा सायकॉलॉजीच्या तज्ज्ञांमध्ये ही टेस्ट वापरण्याची जास्त पद्धत आता रूढ झालेली आहे.
हं. हं. हं, हं.
आणि ही टेस्ट आपण वापरली तर आपल्याला इतर टेस्ट करायच्या असतील ते करू शकतात, पण ही टेस्ट तुम्हाला तुमचा रिझल्ट देईल आणि त्याच्यानुसार तुम्हाला उपाय शोधण्यासाठी मार्ग करेल.
अच्छा. तर कुठल्या वयोगटापासून करता येते असं काही सांगता येईल का?
नॉर्मली कुठल्याही टेस्ट आपण नॉर्मली म्हणजे सायकॉलॉजीचा जो प्रिन्सिपल आहे 14 वर्षाच्या आतील मुलांना कुठलीच टेस्ट आपण देत नाही.
हं. हं. करू नये. हं, हं.
14 वर्षाच्या नंतर पुढे मग कुठल्याही वयोगटामध्ये ह्या टेस्ट आपल्याला करून त्याचा, कारण 14 वर्षापर्यंत ती ॲडोलसन्स फेज सुरू होण्यापूर्वी त्या टेस्टचा रिझल्ट जो यायला पाहिजे तो येत नाही.
हं. हं, हं. अच्छा. ओके. तर thank you sir. छान म्हणजे टेस्ट नक्की काय काम करतात आणि टेस्ट का करून घ्याव्या या बाबतीत आपल्याला दिशादर्शक हा एपिसोड ठरला असेल. तर
अजून मला असं सांगायचं आहे की आता हा एपिसोड पाहिल्यानंतर आपण याच्यामध्ये एकदम सुपरफिशियल माहिती दिलेली आहे असं तज्ज्ञ म्हणू शकतात की ते एकदम अल्प माहिती तर आम्हाला माहीत होती, परंतु ही सुपरफिशियल जनरल लोकांसाठी ही माहिती दिलेली आहे.
हां. हं, हं. हं, हं.
पण ज्यांना डेप्थमध्ये एखाद्या विषयाची किंवा एखाद्या व्यक्तिमत्वाची जर माहिती हवी असेल तर आम्हाला नक्की जरूर प्रतिक्रिया द्या. त्याच्यासाठी 1 तासाचा लाँग एपिसोड आपण याच्यामध्ये एक अभ्यासपूर्व एपिसोड करूया, जेणेकरून तो सर्वांना उपयुक्त होईल.
नक्कीच. नक्कीच. वेळेचं बंधन पाळून आपण अगदी मोजक्या शब्दात काही विषयांची माहिती देण्याचा प्रयत्न करतो आहोत. पण आपण कमेंटमध्ये नक्कीच सांगू शकता की कोणत्या विषयावर सखोल माहिती आपल्याला अपेक्षित आहे. आपण नक्कीच त्याचा विचार करूया. तर एन्हान्सिंग हॅपीनेसच्या 16व्या भागात आज आपण इथेच थांबतो आहोत. नमस्कार.
नमस्कार.